नमस्कार मित्रांनो, ऑर्गॅनिक कॅप्टनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपला विषय आहे की लहान वयामध्ये एक ते तीन वर्षापर्यंत आंब्याच्या झाडाला किंवा काजूच्या झाडाला आपण पीक घ्यायचं की नाही घ्यायचं. जर एक ते तीन वर्षापर्यंत जर मोहर आला आंब्याच्या झाडाला किंवा काजूच्या झाडाला तर आपण त्याचं पीक घ्यायचं की नाही घ्यायचं, आणि जर घेतलं तर त्याचे काय दुष्परिणाम आहेत ते तुम्हाला मी या व्हिडिओतून सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. गणपतीच जाऊन दोन तीन दिवस झालेत, सप्टेंबर महिना चालू आहे आणि ह्या आंब्याच्या मोहर मोठी झाडं आहेत आंब्याची, त्यांना मोहर आलेला नाही. पण छोट्या झाडांना, एक छोटं झाड आहे आंब्याचं जे आम्ही यावर्षी लावलेलं आहे, त्या आंब्या झाडाला मोहर आलेला आहे. ते तुम्हाला मी दाखवतो मोहर. सप्टेंबरमध्येच मोहर आलेला आहे. हे पहा, हे आम्ही यावर्षी झाड लावलेलं आहे, हे एक वर्षाचं झाड आहे, पाहू शकता. या ठिकाणी हापूस आंबा आहे. आम्ही याची लागवड जूनमध्ये केलेली होती आणि जूनमध्ये केल्यानंतर आम्ही त्यांना सेंद्रिय खते आम्ही त्यांना घातली होती. सेंद्रिय पद्धतीने त्याची वाढ केलेली आहे पूर्ण आणि त्याला मोहर आला आहे सप्टेंबरमध्येच. तुम्ही पाहू शकता सुंदर मोहर आला आहे. पण याचा मोहर ठेवायचा की नाही ठेवायचा, किंवा जर ह्याचा मोहर ठेवला तर ह्या झाडावरती काय परिणाम होतो तुम्हाला मी आज सांगणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगतो की या ठिकाणी जे आंब्याची बाग आहे, बंगल्याच्या त्या साईडला सुद्धा आंबे झाडं आहेत, तर आणि वरती काजूची झाडं आहेत. हे तुम्ही पूर्ण क्षेत्र पाहू शकता, पूर्ण काजूचं आहे. जवळजवळ साडेचारशे काजू या बागेत आहेत. तर मी या ठिकाणी काजूचे मोहर, परत कीड वगैरे पडले असेल तर त्यांची मी देखरेख करतो, लक्ष ठेवतो बागेवरती, आंब्याच्या झाडावरती. म्हणजे थोडक्यात म्हणजे एक केअरटेकरचं मी सुद्धा काम करतो. तर याच वर्षी आम्ही याची लागवड केली होती. काही झाडे लावलेली आम्ही केशरची आणि थोडे लावले हापूस आंब्याचे. तर यावर्षी लावले आहेत त्यांना काहींना मोहर आलेला नाही आणि फक्त एकाच झाडाला फक्त मोहर आलेला आहे. या आंब्याच्या एकाच झाडाला फक्त मोहर आलेला आहे आणि तो सुद्धा हापूस आंबा आहे. इथे टॅग आहे नर्सरीचा, तुम्ही पाहू शकता नर्सरीचा हा टॅग आहे.
हापूस आंबा आहे आणि या आंब्या झाडाला सप्टेंबरमध्येच मोहर आलेला आहे. या झाडाला जर आपण मोहर यावर्षी ठेवला, ह्या झाडाचं पहिलंच वर्ष आहे आणि जर पहिल्याच वर्षी आपण त्याचा मोहर जर ठेवला आपण तर ह्या झाडाची वाढ होणार नाही. ह्याला जे ब्रांचेस आहेत ते ब्रांच ह्याला फुटणार नाही, फांद्या फुटणार नाही, त्याला फुटणार नाहीत जर आपण मोहर ठेवला तर. त्यामुळं आपण दोन ते तीन वर्ष, कमीत कमी तीन वर्ष आपण पीक घ्यायचं नाही, आंबा पीक फळ आपण घ्यायचं नाही. जर मोहर आला असेल तर आपण तो कट करून टाकायचा आहे. तीन वर्ष आपण फळ त्याचं घ्यायचं नाही. पद्धतीने हा बघा हा मोहर आहे, आपण ब्लेडने वगैरे कात्रीने वगैरे कुटायचा आहे. ओके, आपण कुटलेला आहे हा मोहर हा. अशा पद्धतीने तुम्ही मोहर तो काढून टाकायचा आहे. अजूनसुद्धा झाडं आहेत त्यांना मोहर आपण मोहर आलेला नाही. सप्टेंबरमध्येच फक्त हा एकाच झाडाला आंब्याला फक्त मोहर आलेला आहे. जर आपण पहिल्या दोन तीन वर्षामध्ये जर पीक आपण त्याचं घेतलं, आंब्याचं असेल, म्हणजे लहान वयात त्याचं त्या आंब्या झाडाचं आपण जर फळ घेतलं तर त्याची वाढ नीट होणार नाही, होत नाही. आपण याचं उदाहरण पाहू की हे बघा, हे जे झाड आहे हे साडेपाच सहा वर्षाचं झाड आहे. म्हणजे ह्या झाडाच्या तेव्हाच झाड लावलेलं हे हे झाड आणि हे झाड एकाच दिवशी आम्ही नर्सरीतून एकाच न नर्सरीतून आणलेलं आणि सेम रोप आहे. म्हणजे तो हा पण हापूस आहे आणि हा पण हापूसच आहे. दोन्ही आंबे झाडाचे हापूस आंबेच आहे. पण ह्याच्या आम्ही पहिल्याच वर्षी मोहर आलेला त्यावेळेस आम्ही याचं फळ घेतलं होतं हापूसचं आणि त्यानंतर याची जी वाढ थांबली ते अजूनपर्यंत त्याची वाढ झालीच नाही. आहेत कमीत कमी ते माझ्या हाईट एवढं आहे, पाच सहा फूट सहा फूट कमीत कमी सहा फूट आहे आणि त्याची वाढ नीट झालेली नाही. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्ही हापूसची लागवड केली असेल तर तुम्ही रोप जर मोठं होईपर्यंत म्हणजे कमीत कमी तीन वर्षाच्या नंतरच तुम्ही त्याचे फळ घ्या, तोपर्यंत त्याचे पीक तुम्ही घेऊ नका. आता लहान असताना याच्यावर जे ब्रांचेस फुटतात ते पाहू शकता, इथे आता ब्रांच फुटत आहेत बघा. या अशा पद्धतीने त्यांचे ब्रांच फुटत असतात लहान असताना, म्हणजे मोहरच मोहरच्या अगोदर तुम्ही जर आत्ता ह्या तर ह्याला जर मोहर आला असता तर ह्या ब्रांचेस ह्याला आल्या नसत्या. म्हणून ज्यांना मोहर आलेला आहे तो मोहर सप्टेंबरमध्ये आला असेल तर किंवा जानेवारी फेब्रुवारीमध्ये आला असेल तर तो तुम्ही खुटून टाकायचा आहे, घ्यायचा नाही तीन वर्षापर्यंत. तीन वर्षानंतर तुम्ही पीक घेऊ शकता.
या झाडाला जो मोहर आला होता ते पाहूनच म्हणजे सप्टेंबरमध्ये सहसा मोहर येत नाही. आपण याचा मोहर एक ठेवला आहे, पण तो आपण कट करणार आहे कात्रीने. हे दोन मोहर आपण कट केले आहेत. जर आणि सप्टेंबरमध्ये आल्यानंतर आम्ही खूप खुश झालो की एवढ्या लवकर मोहर आला सप्टेंबरमध्ये. यातले बागेचे मालकसुद्धा खुश झाले की सप्टेंबरमध्येच मोहर आला, म्हणजे आम्हाला फळ लवकर मिळणार. पण मित्रांनो, याचं फळ घेता येणार नाही आपल्याला, कारण का हे झाड खूपच लहान आहे. त्यामुळे ज्यावेळी हे मोठं होईल त्यानंतर आम्हाला लवकर याचे फळं मिळतीलच, पण तीन वर्षापर्यंत याची आम्हाला वाट पाहावी लागणार, कारण तीन वर्षानंतर आम्ही याचं पीक घेणार आहोत. तर तुमचीसुद्धा मित्रांनो बाग असेल तर तुम्हीसुद्धा तीन वर्षापर्यंत काजू असेल किंवा आंबा असेल, तीन वर्षापर्यंत तुम्ही त्याचं पीक घेऊ नका. धन्यवाद मित्रांनो. अजून काही तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, किंवा तुमचं काय मत असेल याबद्दल तेहीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.